नमस्कार मित्रांनो, मी तुमचे सर स्वागत आहे गणेश काळे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलला तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमचे व्हिडिओचे नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी तसेच कम्प्युटर माहिती तसेच जॉब रिलेटेड भरती तसेच इतर अधिक माहिती घेऊन येतो. तर मित्रांनो, आता नवीन भरती निघाली आहे तसेच इंडो तिबेटमध्ये बॉर्डर पोलीस फोर्समध्ये. तर मित्रांनो, या भरतीचा फॉर्म कसा भरायचा तसेच पात्रता काय आहे, तुम्हाला जर आता इथे व्हिडिओमध्ये माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच आमच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता, तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तसेच या व्हिडिओ या भरतीची पी डी एफसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि मेन गोष्ट म्हणजे हा फॉर्मची लिंक तुम्ही अप्लाय करायची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला या फॉर्म रिलेटेड अधिक व्हिडिओ हवा असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही तुम्हाला त्याचा व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. तर मित्रांनो, इंडिया डिपार्टमेंटमध्ये भरती निघाली आहे. भरतीसाठी पात्रता आहे व किती पोस्ट निघाले आहे बघूया. सब इन्स्पेक्टरमध्ये ब्याण्णव जागांसाठी भरती, हेड कॉन्स्टेबलसाठी तीनशे त्र्याऐंशी जागांसाठी भरती आणि कॉन्स्टेबलसाठी एकावन्न जागांसाठी भरती निघाली आहे. शैक्षणिक पात्रता आहे B S C physics, chemistry and mathematics, I T computer science, electric commerce, electronic science किंवा B S C science technical I T I. पद क्रमांक दोनसाठी पंचेचाळीस गुणांसह बारावी उत्तीर्ण तसेच सायन्स असल्यास, तसेच पद क्रमांक तीनसाठी दहावी उत्तीर्ण कम त्यासाठी आणि वयाची अट राहील दोन हजार चोवीस एस सी साठी पाच वर्षाची सूट, तसेच ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट राहील. पद क्रमांक पद पद क्रमांक एकसाठी वीस ते पंचवीस वर्षाची वयाची सूट राहील. तसेच पद क्रमांक दोनसाठी अठरा ते पंचवीस वयाची सूट राहील. तसेच पद क्रमांक तीनसाठी अठरा ते तेवीस वर्षाची सूट राहील. नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये. तसेच फीची पात्रता आहे, महिलांसाठी फी नाही, तसेच ओबीसीसाठी दोनशे रुपये फी आणि जनरल ओबीसी ई डब्ल्यू साठी दोनशे शंभर रुपये फी. आणि ऑनलाईन अर्ज करण्यास शेवटची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जानकारी. धन्यवाद.